श्री स्वामी समर्थ. आज सुरणची भाजी बघणार आहोत. surankandamul आहे आणि खूप मोठे छोटे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळतात हे. तर इथे आणलेलं आहे आम्ही सुरण. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं बघूया आपण. सगळ्यात पहिले सुरण घेतलेलं आहे इथे. नंतर त्यामध्ये टाकायला लागणार आहे इथे कांदे, टोमॅटो ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर इथे मी सुरण कापून स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन तीन पाण्याने, कारण माती वगैरे असते तर आपल्याला इथे साफ करण्यामध्ये खूप वेळ जातो याला. तर पहिले सोलून घ्यायचं आणि नंतर मग काप करायचे, किंवा आपण खिसून केली तरी चालते ही भाजी. तर आज मी इथे तळून घेतलेलं आहे. आता आपण तळण्याऐवजी इथे हळद मिठामध्ये शिजवून घेतलं तरी चालतं. तर मी इथे आज तळून घेतलेलं होतं. चांगलं व्यवस्थित तळून घ्यायचं. चव तर याची आपण बटाट्याची जी भाजी बनवतो त्यासारखीच लागते, थोडी वेगळी लागते. आणि जिभेवर चरचर करू नये म्हणून यामध्ये चिंच किंवा लिंबू घालावं लागतं. आता इथे मी तळून घेतलं आहे, मग त्यावर चिंचेचं पाणी टाकलं होतं आणि मीठ टाकलं होतं. आता इथे ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. तर इथे ही भाजी आपण पातळही बनवू शकतो, सुकीही बनवू शकतो. आज मी थोडीशी ग्रेव्हीची भाजी बनवलेली होती. आता ही इथे नेहमीच साहित्य लागतं आहे आपलं, तिखट, मीठ, हळद. आणि आता इथे चिंचेचा कोळ केला होता आणि तो ह्या सुरणवर टाकून घेतलेला आहे. म्हणजे जिभेला खाज वगैरे सुटत नाही. काही काही कंदमुळं असतात, काही भाज्या असतात, त्यामुळे त्यावर लिंबू किंवा चिंच टाकावी लागते. आता इथे मीठ आणि चिंचेचं पाणी घातलेलं होतं मी. हे तळून बाजूला ठेवलं. नंतर मग इथे ग्रेव्ही बनवली होती. तर ही भाजी खिसूनही छान लागते, सुरण खिसून घ्यायचं आणि ती भाजी छान लागते सुकी बनवायला. तर इथे टोमॅटो घेतलेलं आहे आणि लसूण, आपलं नेहमीचं जे फोडणीचे पदार्थ आहे ते घेतलेलं आहे इथे. तर जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे इथे आणि जी ग्रेव्ही बनवली, मसाला बनवला आहे आपला तो घातलेला आहे कांदा टोमॅटोचा. इथे मसाला झाल्यावर यामध्ये वरून तिखट आणि थोडासा गरम मसाला घातला होता. आता तिखट मसाले परतून झाले की यामध्ये सुरण घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं नावाला पाणी घालायचं आहे. इथे गरम मसाला टाकून झालेला आहे. छान असं तेल सुटलं की इथे टोमॅटो टाकून घ्यायचे थोडेसे. जर आपण वाटणामध्ये जास्त टाकलेले असते तर नाही टाकले तरी चालतात. आणि इथे मी थोडेसे कापून पण घातले होते टोमॅटो. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. असे कंदमुळांचे भाज्या कधी <laughs> तरीसुद्धा, त्यामुळे जरा चवीत फरक पडतो नेहमीच्या जेवणात वगैरे. आता इथे भाजीमध्ये पण थोडंसं चिंचेचं पाणी घातलं होतं. छान अशी ग्रेव्ही परतून झालेली आहे. आता यामध्ये सुरण घालून घ्यायचं आहे.
चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालायची यामध्ये, म्हणजे आंबट गोड चव लागते थोडीशी भाजीची आणि जरा वेगळी पण लागते चव नेहमीपेक्षा थोडीशी साखर घातली की. थोडंसं इथे पाणी घालून घेतलं होतं, ग्रेव्ही बनवून घेतली आणि नंतर मग त्यामध्ये तळलेलं suran सोडून घेतलं आहे. चवीला पण छान लागते ही भाजी. असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे suran घालून घेतलं होतं भाजीमध्ये आणि एक पाच मिनटं भाजी होऊ दिली, त्यावर कोथिंबीर घातली आणि छान अशी भाजी झालेली होती. सुरणमध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळे इथे कमीच घालायचं आहे मीठ, थोडंसं चवीपुरतंच. झाकण ठेवून पाच मिनटं होऊ दिली, वरून कोथिंबीर घातली आणि तयार होती सुरणची छान अशी भाजी. तर इथे मी पातळही बनवली होती भाजी. ह्याच भाजीमध्ये नंतर थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं suran स्मॅश करून घातलं होतं. तर दोन भाज्या <laughs> बनवल्या त्या सुरणच्या, एक सुकी आणि पातळ. भात, भाजी, दही आहे थोडंसं. आता इथे देवीला नैवेद्य करून घेतला आहे आमच्या स्वयंपाकघरातल्या. <laughs> इथे स्वयंपाकघरात फोटो आहे आमच्या देवीचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.